नमस्कार मित्रांनो, मी योगेश जाधव, Love Family. माझी कल्पना, माझी कल्पना जो पार्ट आहे माझा, हा माझी कल्पना हा फर्स्ट पार्ट मी तुम्हाला सांगितला. आता माझी कल्पना 2. आजची कल्पना अशी आहे माझ्या सर्व मित्रांनो, हा जो देव असतो ना, हा देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय, देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला कधीच बंद करत नाही. लक्षात ठेवा, देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला कधीच बंद करत नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये संकट निर्माण झाली, जर तुमच्या आयुष्यामध्ये संकट निर्माण झाली, कोणी विश्वासघात केला, कोण तुम्हाला सोडून गेला, कोणी विश्वासघात केला, कोण सोडून गेला, फक्त देवावर विश्वास ठेवा, फक्त देवावर विश्वास करा, विश्वास ठेवा, कारण त्याच्याकडे तुमच्यासाठी खूप चांगला प्लॅन आहे. कारण त्याच्याकडे तुमच्यासाठी खूप चांगला प्लॅन आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने काय सांगितलं होतं? तू करता वही है तू चाहता है, तू करता वही है तू चाहता है, मगर होता वही है वो मैं चाहता हूँ, मगर होता वही है वो मैं चाहता हूँ. तू कर वही जो मैं चाहता हूँ, तू कर वही जो मैं चाहता हूँ, फिर वही होगा जो तू चाहता है. ह्याचा मिनिंग तुम्हाला सांगितलं मित्रांनो. भगवद्गीतेमध्ये हे जे श्रीकृष्णाने जे सांगितलं होतं, तू करता वही है जो मैं चाहता हूँ, म्हणजे तुम्ही केलात ते मीच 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 सांगणार की तुम्हाला काय करायचं आहे. तुम्ही आपले प्रयत्न चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, त्या प्रयत्नावर जे मी सांगणार तेच तुम्हाला करायचं आहे. पण एंड ऑफ the डेला तीच गोष्ट तुमच्या लाईफमध्ये घडणार जे तुम्हाला पाहिजे ते. मित्रांनो, हा भगवद्गीतेचा जो काय मी तुम्हाला जी काही कथा सांगितली भगवद्गीतेची, ह्याच्यामध्ये जो काय तुम्हाला मी आजची कल्पना सांगितली, या कल्पनेचा तुम्ही सारांश तुम्ही जाणून घ्या आणि हा सारांश खूप काही लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहे. माझं असं म्हणणं आहे की रोज माझ्या कल्पना ऐका आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि खूप चांगल्या गोष्टी तुम्हाला भेटतील. नमस्कार, धन्यवाद.